माननीय जिल्हाधिकारी सो सांगली, दिनांक 29/2/2024. विविध फायनान्स कंपन्यांच्याकडून सामान्य ग्राहकांना होत असणाऱ्या नाहक त्रासाबद्दल उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी मिलिंददादा कांबळे, मिरज तालुका सोशल मीडिया प्रमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आज रोजी विविध फायनान्स कंपन्यांच्याकडून अवाढव्य व्याज आकारणी करून सामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक होत असल्याबाबत आज वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी सो यांना निवेदन देण्यात आलं. वरील विषयास अनुसरून RBIने घालून दिलेल्या निर्देशाचे कोणत्याही प्रकारचे पालन न करता या फायनान्स कंपन्यांकडून कमी व्याजदराने कर्ज देत असल्याचे भासवून ग्राहकांचा विश्वास संपादन केला जातो. अशा या गरजू ग्राहकांना साप्ताहिक, पंधरवडा आणि मासिक अशा प्रकारच्या मुद्दल व व्याजदर अशी रक्कम ठरवून त्यांचे 10, 20, 30, 40 हप्ते करून देऊन त्यांचा अकाउंटमार्फत कर्ज वसुली केली जाते. यातून एखादा कर्जाचा हप्ता मागे पुढे झाल्यास त्यांच्याकडून प्रति चेक बाउन्स 700 रुपये प्रमाणे 3 चेकचे 2100 रुपये प्रमाणे दंड आकारला जातो. त्याचबरोबर ज्या बँकेचे अकाउंट नंबर दिले असतील त्या बँकेकडून प्रति चेक 500 रुपये प्रमाणे आकारणी केली जाते. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी सामान्य माणसांची, ग्राहकांची आर्थिक पिळवणूक केली जाते. तरी माननीय जिल्हाधिकारी यांनी यामध्ये जातीने लक्ष घालून विविध फायनान्स कंपन्या यांनी ज्या ग्राहकांचे आर्थिक शोषण करत आहेत त्या कंपन्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीनं या जिल्ह्यामधील फायनान्स कंपन्यांच्या विरोधात उग्र असे आंदोलन छेडण्यात येईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे चंद्रकांत बापू कोलप, मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष डॉक्टर सचिन सकरे, श्री श्रीकांत आवटी, सौ नीता आवटी, स्वराज आवटी, भाऊसाहेब कोळी, महाडिक साहेब, धीरज कांबळे, विकी होळकर, सिद्धार्थ माळी, अतुल पिसाळ इत्यादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना पत्र देण्यात आलेलं आहे. या खाजगी फायनान्स आहे. यांच्याकडून जाचक अटी घालून वसुली, भरमसाठ व्याजदराची आकारणी हे फायनान्स कंपनीवाले करत आहे आणि त्यामुळे सामान्य नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. यासाठी माननीय कलेक्टर यांना वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या दिलेल्या निवेदनावर माननीय जिल्हाधिकारी यांनी ज्या फायनान्स कंपन्या आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा सांगली जिल्हा वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने या सांगली जिल्ह्यात उग्र असं आंदोलन छेडण्यात येणार आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी.